नमस्कार. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांच्याकडून कोणाला तिकीट मिळते याची उत्सुकता सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मतदारांना लागलेली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये तिरंगी लढत झाली होती. या तिरंगी लढतीमध्ये भाजपकडून जयसिद्धेश्वर स्वामी, काँग्रेसकडून सुशील कुमार शिंदे तर वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या निवडणुकीमध्ये जयसिद्धेश्वर स्वामी यांनी पाच लाख चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी इतकी मते घेऊन काँग्रेसचे सुशील कुमार शिंदे यांचा पराभव केला होता. तर सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण पाच विधानसभा मतदारसंघ येतात, ते कोणकोणते आहेत बघा. मोहोळ विधानसभा मतदारसंघ, सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ, सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ, सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ आणि पंढरपूर विधानसभा मतदारसंघ. तर सोलापूर लोकसभा मतदारसंघातून कोण खासदार होईल आणि कोणाला तिकीट मिळेल हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.